येत्या शुक्रवारी नऊ सप्टेंबर रोजी KARANJA LAD येथे श्री गणेश विसर्जन होणार असल्यामुळे विसर्जन मिरवणूक मार्गाच्या पाहणीकरिता अतिरिक्त पोलीस महासंचालक अमरावती चंद्रकिशोर मीना, वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी विश्रामगृह येथे कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेतला. यावेळी कारंजा शहर पोलीस निरीक्षक आधारसिंह सोनवणे उपस्थित होते. यावेळी कारंजा विश्रामगृह येथून संपूर्ण पोलीस कर्मचाऱ्यांसह वरिष्ठ पोलीस अधिकारी झाशी राणी चौक, छत्रपती शिवाजीनगर, अशोकनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, जयस्तंभ चौक, इंदिरा गांधी चौक मार्गे नगीना मस्जिद येथे पोहोचले. यावेळी नगीना मस्जिदचे ट्रस्टी तसेच मशिदीचे इमाम हाफिज हाजी सय्यद अहमद, हाजी शफी पुंजानी, हाजी नूर मोहम्मद यांनी चंद्रकिशोर मीना यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी श्री बजरंगपेठ गणेश मंडळाचे अमोल देशमुख, अमोल पेसकाडे, शुभम जांभे हे उपस्थित होते. श्री गणेशाला निरोप देण्यासाठी मिरवणुकीदरम्यान आपल्या शहरात सर्वांनी शांतता, सलोखा, एकात्मता कायम राखून बाप्पाला निरोप द्या आणि मिरवणुकीदरम्यान पोलीस प्रशासनाच्या आदेशाचे पालन करावे व प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन पोलीस महासंचालक चंद्रकिशोर मीना यांनी केले आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.